काय परिस्थिती, काय सांगाल?
त्यांच्याकडून सगळा ही घटना समजून घेतली. अतिशय भयंकरपणे त्याला मारहाण झाली, क्रूरपणे मारलंय, वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण केली आणि आता पोस्टमॉर्टम रिपोर्टसुद्धा आला आहे की त्याला मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. एवढं क्रूरपणे मारलं आहे की त्यांनी आवाज करू नये म्हणून त्याच्या तोंडामध्ये कापूस आणि त्याचसोबत एक दगडसुद्धा कोंबण्यात आलेला आहे. अतिशय भयंकरपणे त्याला मारलं आहे. कुटुंबाची मागणी आहे की त्यांना फाशी झाली पाहिजे, आमचीही मागणी आहे फाशी झाली पाहिजे, पण एवढी क्रूरता आली कुठून? त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅंथर सेनेची मागणी आहे की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ सर्वची सर्व आरोपीला फाशी झाली पाहिजे. विकास बनसोडेचा लहाना भाऊ, परिस्थिती त्यांची खूप हालाकीची आहे. आईवडिलांनी ऊस तोडून, ऊस मजुरी करून या लेकरांना वाढवलं, शिकवलं. विकास बनसोडे ट्रकवर ड्रायव्हर होता, एक चांगला त्या ठिकाणी ट्रक चालवणारा चालक होता आणि आकाश बनसोडेसुद्धा BSc final झालेला तरुण आहे. आज या कुटुंबाची परिस्थिती एकदम हालाकीची आहे. त्याच्यामुळे आमची ही सुद्धा मागणी आहे की आकाश बनसोडे हा त्याचा जो लहाना भाऊ आहे त्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे, 25 ते 50 लाखाची मदत या कुटुंबाला झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीला फाशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. राज्यात कायदा व सुव्यवस्था राहिलेला नाही. किती हत्याकांड या महाराष्ट्राने बघायचे? सोमनाथ सूर्यवंशी असेल, संतोष देशमुख असेल, माऊली सोट असेल, आता पुन्हा विकास बनसोडे असतील, असे किती हत्याकांड हा महाराष्ट्र बघणार आहे, हे सुद्धा मी गृहमंत्र्यांना या माध्यमातून विचारतोय. अद्याप या कुटुंबाला कोणत्याही लोकप्रतिनिधींनी भेट दिली नाही, ना सुरेश धसांनी भेट दिली, ना या मतदारसंघाचे आमदार संतोष दानवेंनी भेट दिली, ना माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी सुद्धा भेट दिली. SC मतदारसंघातून निवडून आलेला बाजूला चिटकून आमदार असलेले नारायण कुचे यांनी सुद्धा भेट दिली नाही. म्हणजे या मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे यांनी सुद्धा विचारपूस केली नाही. म्हणजे किती दुर्दैव आहे की आजही आम्हाला नाकारलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी खितपत ठेवलेलं आहे. या घटनेमध्ये जी घटना समोर आली ते अतिशय भयंकर आहे की जेव्हा त्याला मारहाण सुरू होती त्याच वेळी त्याच्या कुटुंबाला जो कॉल केला ती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्यातून हे सिद्ध होतं आहे की त्याला त्या आरोपीला या 4 जणांना बोलवून त्यांचा सुद्धा खात्मा करायचा होता. पूर्ण कुटुंबच त्यांना उद्ध्वस्त करायचं होतं. आम्ही सगळ्याला चालतो, आमचा घाम चालतो, कष्ट चालतं, आमचं सगळं चालतं, पण आम्ही कधी प्रेम केलं तर ते मात्र चालत नाही. नितीन आगेला सुद्धा फक्त पुस्तक दिलं म्हणून मारलं आणि या घटनेत तर आम्हाला कळतच नाही की नेमका प्रकार काय झाला होता, तरीसुद्धा त्याला मारलं. त्याच्यामुळे आजही या राज्यातून ऑनर किलिंग असेल, जातीयता असेल, त्या ठिकाणची संपत्तीची आणि जातीची मस्ती गेलेली नाही. म्हणून या आरोपीची सुद्धा त्या ठिकाणी संपत्ती जप्त केली पाहिजे. तुम्ही त्या सतीश भोसलेचं घर पाडलं पारधी समाजाच्या, त्याचं कुटुंब उघड्यावर पडलं, याबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार आहेत असं सुद्धा आव्हान मी राज्य सरकारला या माध्यमातून करतो. आणि दुर्दैवाने जर अन्याय अत्याचार थांबले नाहीत तर पुन्हा पॅन्थरसारखी भूमिका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही, हा इशारासुद्धा देतो. तुम्ही कबरीवर चर्चा करताय, अबू आझमीवर चर्चा करताय, लाडक्या बहिणीवर चर्चा करताय, पण विकास बनसोडेवर चर्चा करत नाही. छगन भुजबळ त्यांच्या जातीच्या माणसासाठी चर्चा करतात, सुरेश धस त्यांच्या जातीच्या माणसासाठी चर्चा करतो, पण विकास बनसोडेसाठी कुणी चर्चा करत नाही. हे दुर्दैव आहे. अधिवेशनात विकास बनसोडेबद्दल मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट करावं, याचा तात्काळ आरोपीला शिक्षा करण्यासाठी भूमिका घ्यावी असं आव्हानसुद्धा या माध्यमातून करतो. आणि जर का लवकर न्याय नाही मिळाला तर आम्ही राज्यव्यापी आंदोलनसुद्धा छेडणार आहेत असा इशारासुद्धा देतो.
तिथं बी दिसतंय का? पाहिलं? एवढ्यासाठी आलो ना, एवढ्यासाठी आलो. हो ना, खरं आहे, बघितलं ना.
संतोष.